मित्रांनो, गाडी अतिशय तुफानी पाहिली आणि जबरदस्त पाहिली. वैभव मामाने खरोखर आज छोट्या ड्रायव्हरनं आज कमाल करून दाखवला. छोट्या ड्रायव्हरनं आज धमाको केला. छोटा ड्रायव्हर कसं प्रेशर होतं आज?
हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
प्रेशर कसं होतं? हा मित्रांनो, छोट्या ड्रायव्हर खरोखर आज खूप दिवसातून आपला बकासूर सर्जा, जे म्हणतात ना किंग मेकर, ह्याला म्हणतात छोटा ड्रायव्हर. आज आज छोट्या ड्रायव्हरनं खूप आज सर्व नंदी. दोन मिनिटात आपण छोट्या ड्रायव्हरच्या आज आज सर्वांची इच्छा होती आज बकासूर फायनल पात्र व्हावं, सर्जा आणि बकासूर. आज छोट्या ड्रायव्हरनं कारनामा मोठा केलाय आणि खरोखर सर्वांची नजर होत्या मित्रांनो याकडे, का तर टॉपचा सेमी होता. काय सांगता छोटा ड्रायव्हर?
एक नंबर. बैलांनी इज्जत ठेवली आज.
इज्जत ठेवली ना मित्रांनो, बास छोटा ड्रायव्हर बोलला, संपला विषय.
बस गेलाय गुलाल.
घेऊया मित्रांनो. मित्रांनो दोन मिनिटात छोटा ड्रायव्हर, छोटा ड्रायव्हर,
छोटा ड्रायव्हर काय सांगाल?
छोटा ड्रायव्हर काय सांगशील आनंदात?
काय नाही, बैलांनी आज इज्जत ठेवली बस, तेवढंच. बाकी ह्याच्या काय नाही.
आज उभं राहूनच उभं राहून पुढे,
काय नाही सांगतो की बैलांनी इज्जत ठेवली. ह्याच्या पण ही येवन जोडी आहे, म्हणजे गोडी कधी हरलीच नाही.
कारण
लय दिवसांनी सर्वांची इच्छा होती की लय दिवसांनी इच्छा होती की ही गाडी जोडी पाहावं. मागच्या वर्षी ही जोडी पडली होती. काय सांगा, मागच्या वेळी तीन नंबरचं मानकर ठरवलं होतं सर्जा आणि ह्याच पट्टीवर झाला होता विषय. काय सांगशील
आज बी गाडी ती चांगली पळाली, म्हणजे आज दोन्ही बैल सरांसाठीच पळाली,
आज फॅनसाठी? आज फॅन सगळं फॅन आज फक्त नजरा होते की
सरांसाठी म्हणजे फॅनसाठीच पळाली.
आज
आणि छोट्या आज बी उभा राहूनच छकड्यावर आलाय शेवटला, उभा राहूनच.
आज दादा
पब्लिकला खूप अपेक्षा होती, पब्लिकची इच्छा तुम्ही पूर्ण केली. ही जोडी ए वन जोडी आहे आणि ए वन जोडीचा तुम्ही आज मान राखलाय, पब्लिकचा मान राखलाय.
दादा कसं वाटतं तुम्हाला आज उठाला?
आणि आज विठ्ठलाचा प्रसाद आहे, आज आज सारथी केलं छोटे ड्रायव्हर.
ओके दादा, हा छोट्या ड्रायव्हरनं खरोखर आज एक मिनिट, आज बघू शकता. एक मिनिट भावा, एक मिनिट भावा, एक मिनिट, एक मिनिट भावा, एक मिनिट. मोहिल शेड, आज मोहिल शेड कसं वाटतंय आज? आनंद वाटतं ना? आज सर्वांच्या नजरा होते की आज खरोखर लढत बघायला भेटले आपल्याला, पण खरोखर छोट्या ड्रायव्हरच्या बद्दल सांगशील काय? आज सकाळी आला होता तेव्हा आपण भेटलो होतो छोटा ड्रायव्हर. मित्रांनो बघू शकता वैभव मामा खूप
टाकड बैल टाका इकडे वळ.
आज फौजी आहेत. फौजी काय सांगशील जोडीबद्दल?
गाडी पाहिजेच आपली समोर. गॅस चांगला लागला गाडी, गुलाल भेटला गाडीला मस्त.
घ्या, चांगला लागला होता ना? ओके दादा, चला.
मामा, कसं वाटतंय आज? हा, आज मामांची खरोखर आज सर्वांची इच्छा आहे. मामा, काय सांगशील जोडीबद्दल आपल्या?
ज्या ज्या जोडी बा- जोट्यात आली त्या दिवस तर जोडीनं गुलालातच आहे.
मागच्या वर्षी मामा ही जोडी प- पाहिली होती आणि तीन नंबरचं मान करत होता आणि आजचा गट तर एकदम सुंदर होता, काटा तर लढत होता. पण छोट्या ड्रायव्हर काय बदल सांगशील?
छोट्या ड्रायव्हर टॉपच आहे.
टॉपच आहे ना?
काय नशीब काय काय भेटत होतं.
पण आज साकार केलं पेडगाव नंतर तुम्ही आजच सर्जाला मैदानात उतरवलाय, पण एवढ्या दिवसाचा गॅप सर्जानं आज मनासारखा पळाला.
आम्ही सुद्धा किस्ता कावळून चालतो, आम्हाला ते बघायचंच होतं. लय ट्रोल चालतो आम्ही, आम्हाला बघायचं होतं सरच्या काय करून धावतो.
पण आज आज करून दाखवलं.
दाखवलं त्याने आज करून.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा सांगितलं होतं सर्जा असा आणि तसा आहे, पण आज सर्जानं सर्वांसाठी येड लावलं आहे ना मित्रांनो. खरोखर आज वैभव मामा म्हणजे आपले भाव आहेत, आपले जिगरी यारात. वैभव मामाचा काय, वैभव मामा कसं वाटतं? एक दोन शब्द. आज आनंद आहे ना? आपलं जे खरोखर आज जी बक्यानं करायचं होतं ते बक्यानं करून दाखवलं आहे का नाही? संघर्ष नाही दिला मित्रांनो. खरोखरच आज वैभव मामा आपले भाव आहेत, मोहिल शेठ सगळे भाव आहेत आपले. आज खरोखरच आज सगळं प्रेक्षकाला एक इच्छा होती की आज आज बकासूर आपला गुलाब रावण शंभर टक्के असती करून दावलं जोडीनं.